अल्टिमेटली, अल्टिमेटली म्हणजे शेवटी. सिम्पथी, सिम्पथी म्हणजे सहानुभूती. इन्करेज, इन्करेज म्हणजे प्रोत्साहित करणे किंवा धैर्य देणे. गिल्टी, गिल्टी म्हणजे दोषी. ॲक्च्युली, ॲक्च्युली म्हणजे प्रत्यक्षात किंवा वास्तविक पाहता. डेस्टिनेशन, डेस्टिनेशन म्हणजे प्रवासाच्या अंतिम कामाचे ठिकाण. जस्टिफाय, जस्टिफाय म्हणजे समर्थन करणे. प्रेज, प्रेज म्हणजे प्रशंसा करणे. प्रायोरिटी, प्रायोरिटी म्हणजे प्राधान्य. सुपरस्टेशियस, सुपरस्टेशियस म्हणजे अंधश्रद्धाळू. डिटर्मिनेशन, डिटर्मिनेशन म्हणजे निर्धार किंवा विषय. डिस्क्रिमिनेट, डिस्क्रिमिनेट म्हणजे भेदभाव करणे. स्नीज, स्नीज म्हणजे शिंकणे. डेसिव्ह, डेसिव्ह म्हणजे फसवणे. अफेक्शन, अफेक्शन म्हणजे आपुलकी. ड्युरेबल, ड्युरेबल म्हणजे टिकाऊ. ॲजिटेशन, ॲजिटेशन म्हणजे आंदोलन किंवा चळवळ. इन्करेज, इन्करेज म्हणजे प्रोत्साहित करणे. ब्लेम, ब्लेम म्हणजे आरोप लावणे. रिलाय, रिलाय म्हणजे अवलंबून राहणे. टॉलरेट, टॉलरेट म्हणजे सहन करणे. इंटरफेअर, इंटरफेअर म्हणजे हस्तक्षेप करणे. इरिटेट म्हणजे संतप्त, चिडवणे किंवा चिडचिड करणे. फ्रँकली, फ्रँकली म्हणजे मोकळेपणाने किंवा स्पष्टपणे. नेबर, नेबर म्हणजे शेजारी किंवा शेजारी धर्म. एक्सेप्शन, एक्सेप्शन म्हणजे अपवाद. इमिटेट, इमिटेट म्हणजे अनुकरण करणे. इंटेन्शन, इंटेन्शन म्हणजे हेतू. इन्सोलंट, इन्सोलंट म्हणजे उद्धट. सिनर, सिनर म्हणजे पापी. इन्व्हेस्टिगेट, इन्व्हेस्टिगेट म्हणजे चौकशी किंवा तपास. इनोव्हेशन, इनोव्हेशन म्हणजे नाविन्यपूर्णता.
कीन, कीन म्हणजे उत्सुक किंवा आतुर. अजेंडा, अजेंडा म्हणजे कार्यसूची. ॲडव्हान्टेज, ॲडव्हान्टेज म्हणजे लाभ किंवा फायदा. अनरुली, अनरुली म्हणजे अनियंत्रित. पेनॅल्टी, पेनॅल्टी म्हणजे दंड किंवा शिक्षा. डेलिबरेट, डेलिबरेट म्हणजे मुद्दाम किंवा जाणीवपूर्वक. रिव्हील, रिव्हील म्हणजे प्रकट करणे किंवा उघड करणे. इनिशियली, इनिशियली म्हणजे सुरुवातीला किंवा प्रारंभी. इन्सिस्ट, इन्सिस्ट म्हणजे आग्रह करणे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.